भोसे जिल्हा परिषद गटातून शिवसेना शिंदे गटाच्या वतीनं मानमोडी गावचे उपसरपंच रामचंद्र शिवाजी साळुंखे यांनी उमेदवारी अर्ज दाखल केला होता. मात्र उमेदवारी अर्ज दाखल केल्यानंतर एबी फॉर्म दाखल करतेवेळी भोसे जिल्हा परिषद गटाचा एबी फॉर्म देण्याऐवजी भोसे पंचायत समिती गणाचा पक्षाचा एबी फॉर्म त्यांना देण्यात आल्याच्या तांत्रिक कारणानं त्यांचा उमेदवारी अर्ज अपक्ष ठरला आहे. त्यामुळे त्यांनी यापुढे आता ही निवडणूक अपक्ष म्हणून लढवायची की शिवसेना शिंदे गट पुरस्कृत म्हणून लढवायची याबाबतचा निर्णय दोन दिवसात वरिष्ठांशी बोलून घेणार असल्याचं सांगितलंय. भोसे जिल्हा परिषद गटातील बारा गावातील शिवसैनिक तसेच मोहन वनखंडे सर समर्थक हे गेम चेंजरच्या भूमिकेत दिसतील हे शंभर टक्के खात्रीनं सांगू शकतो, असं रामचंद्र शिवाजी साळुंखे यांनी सांगितलंय.
नमस्कार, मी रामचंद्र साळुंके, शिवसैनिक. प्रथमतः आपल्यावर जो विश्वास ठेवून पक्षाने आपल्याला ए बी फॉर्म शिवसेनेचा दिला त्याबद्दल सर्वच मोहन वनखंडे सर असतील, बजरंगभाऊ असतील, संजय बापू विभूते असतील, तसेच शिवसेनेचे सर्व पदाधिकारी असतील यांचे मनपूर्वक आभार. तसेच भोसे जिल्हा परिषद गटातील बारा गावांमधील शिवसैनिक व आपल्याला पाठिंबा देतो असं ज्यांनी ग्वाही दिली होती त्या सर्वांचंही आभार. आपला फॉर्म एकवीस तारखेला आपण शिवसेनेकडून अधिकृत भरला होता, परंतु भोसे एक्कावन्नऐवजी भोसे पंचायत समिती गण एकशे दोन त्यावर उल्लेख असल्यामुळे आपला ए बी फॉर्म काल छाननीमध्ये बाद झालेला आहे, तरी आपला अर्ज अपक्ष राहिलेला आहे. या संदर्भात आपण पुढचा निर्णय काय घ्यायचा हे तुम्हा सर्वांना विचारून आपण दोन दिवसात जाहीर करत आहे. तुर्तास आपला अर्ज अपक्ष आहे. पुढील निर्णय लवकरच तुम्हाला कळविण्यात येईल. धन्यवाद.